कोथरूड भागात संगणक अभियंत्याला बेदम मारहाण प्रकरणात खुनाचा प्रयत्न केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाल्यानंतर गुंड गजानन उर्फ गजा मारणे हा सोमवारी सायंकाळी कोथरूड पोलीस ठाण्यात हजर झाला. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी मारणे टोळीविरुद्ध कठोर कारवाईचा इशारा दिल्यानंतर सोमवारी मारणे हा आईसोबत पोलीस ठाण्यात हजर झाला. संगणक अभियंता देवेंद्र जोग यांनी कोथरूड भागात शिवजयंतीच्या दिवशी मारणे टोळीतील गुंडांनी मारहाण केली. या प्रकरणी गजा मारणे, रुपेश मारणेसह सहा जणांविरुद्ध खुनाचा प्रयत्न केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाला. या प्रकरणात मारणेसह साथीदारांविरुद्ध महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायद्यान्वये मोक्का कारवाई करण्यात येणार असल्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी सांगितले. या प्रकरणी मारणेचा भाचा श्रीकांत उर्फ बाब्या संभाजी पवार यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कारवाईची चाहूल लागताच गजा मारणे, रुपेश मारणे, बाब्या पवार हे पसार झाले. कोथरूड पोलीस ठाणे आणि गुन्हे शाखेच्या पथकांकडून दोघांचा शोध घेण्यात येत होता. पोलिसांनी मारणेच्या वास्तव्याच्या ठिकाणी छापे टाकले. मुळशी तालुक्यात शोध घेण्यात आला. जवळपास 74 ठिकाणी पोलिसांनी छापा टाकला. Jan Hakka Times सोबत संपादक आरती बाबर आणि उपसंपादक अकबर शेख.